नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. निमित्त आहे झापूक झुपूक या ब्लॉकबस्टर चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चचं. चित्रपटात अनेक पहिल्या वहिल्या गोष्टींना महत्त्व आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता जो मालिकेतनं आपण ज्याला बघितलं आहे इंद्रनील कामत, तो या चित्रपटात एका प्रमुख भूमिकेत आहेत. इंद्रनील, सर्वप्रथम शुभेच्छा तुला आणि जाणून घ्यायला आवडेल की ज्या वेळेला तुला कळलं की आपल्याला या चित्रपटात प्रमुख भूमिका करायची, त्या क्षणाला काय वाटलं?
मी जसं म्हणालो मगाशी की प्रत्येक कलाकाराचं स्वप्न मला जगण्याची संधी मिळाली आणि ती एक मोठी जबाबदारी असते. टू बी ऑनेस्ट, मी इतकंच सांगू इच्छितो की आम्ही सगळ्यांनी खूप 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 प्रामाणिकपणे कष्ट घेऊन हा सिनेमा बनवलेला आहे. हे एक प्रोडक्ट जे फुल ऑफ entertainment आहे, जे तुम्ही 2 तास धमाल मजा करणार आहात. तर मला असं वाटतं की तुम्ही बघा तो सिनेमा आणि ऑफकोर्स तुम्ही जसं म्हणालात की लोकांचं प्रेम आणि लोकांचा आशीर्वाद याला नक्की मिळेल.
नक्कीच. सूरजबरोबर जेव्हा काम करायचं हे कळलं, बिग बॉसचा विनर, अतिशय गोड माणूस, आता आपण बघितला त्याचा परफॉर्मन्स, तर झापूक झुपूक प्रतिक्रिया काय होती?
नाही, सूरजला माणूस म्हणून मी सिनेमा जेव्हा सुरू झाला तेव्हा अगोदर आपल्याकडे कसं असतं की तो रील्स करतोय आणि मग त्या पद्धतीने आपण बघत असतो. पण जेव्हा मला त्याला बघता आलं, जाणून घेता आलं, तेव्हा मला कळालं की इनोसन्स असतो ना, तो खूप गरजेचा असतो आणि त्याच्यात भयंकर आहे आणि ती स्पॉन्टॅनिटी आहे, तो सगळंच इन्स्टिंक्टवर करतो, त्याचं काही ठरलेलं नसतं. सो जेव्हा पण सीन्स होते आमचे, म्हणजे एकत्र सीन्स, तेव्हा ती स्पॉन्टॅनिटीतून जी एनर्जी मिळायची ना, ती नेक्स्ट लेवलच असायची. ते गिव्ह अँड टेक आमचे ठरलेले नसायचे की आम्ही काय करणार आहोत, ते ऑन the spot यायचे आणि तीच खरी गंमत आहे त्याची, त्या प्रोसेसची. सो I guess तो कमालच अनुभव होता.
प्रेक्षकांना एकदा आवाहन कर की हा चित्रपट बघण्यासाठी.
झापूक झुपूक हा सिनेमा 25 एप्रिलला महाराष्ट्रभर प्रदर्शित होतोय. तर तुम्ही तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा आणि एकदम झापूक झुपूक राडा करा.
नक्कीच. आणि आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया की चित्रपटाला खूप यश मिळू दे आणि इंद्रनीलला सुद्धा खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much.